Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. मी विशाल जगदाळे. खरं तर आपल्यासाठी दरवेळी वेगळा विषय घेऊन येत असतो. आज देखील एक अशाच महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. 10 जून हा जागतिक दृष्टीदान दिन म्हणून साजरा केला जातो आणि 10 जून 1924मध्ये डॉक्टर के भालचंद्र यांचा जन्मदिवस आहे आणि 1982पासून जागतिक दृष्टीदान दिन सुरू करण्यात आलेला आहे. आणि जागतिक दृष्टीदान दिन जो आहे त्याचा महाराष्ट्र शासनानं जो आहे तो पंधरवाडा यावेळेस साजरा करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या संदर्भातच आज आपण अधिक चर्चा करणार आहोत डॉक्टर ज्योती कानडे मॅडम यांच्याशी. मॅडम, आपलं विश्व विशाल न्यूजमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
मॅडम, काय सांगाल, डॉक्टर के भालचंद्र यांचा जन्मदिवस जो आहे तो जागतिक दृष्टीदान दिन म्हणून साजरा केला जातो. याबद्दल काय सांगाल? आपल्या भारतामध्ये कसं आहे अंधत्वाचं प्रमाण किंवा अंधत्वाचं प्रमाण किती टक्के आहे, काय सांगाल?
10 जून हा जागतिक दृष्टीदान दिन म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. के भालचंद्र हे एक महान नेत्रशल्य चिकित्सक म्हणून होऊन गेले. त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य हे अंध लोकांना दृष्टी देण्यामध्ये त्यांचं पूर्ण आयुष्य वेचलं. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये जवळपास 80,000 शस्त्रक्रिया केल्या, जेव्हा की आधुनिक सुविधा त्यावेळी त्या काळी अवेलेबल नव्हत्या. जे आपण लेन्स घालतो, लेन्स घालून आता ऑपरेशन करतो आणि आपण मोतीबिंदूमुळे जी गेलेली नजर असते ती पूर्णपणे पूर्ववत होते. पण त्यावेळेस अशा काहीही सुखसुविधा नसतानाही ते के भालचंद्र सरांनी आपल्या मराठवाड्यामध्ये पहिल्यांदा मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून, जेव्हा की मोतीबिंदूमुळं अंध होण्याचं प्रमाण हे सगळ्यात जास्त होतं, त्या काळीही जास्त होतं आणि आता पण मोतीबिंदू हाच एक आजार आहे ज्याच्यामुळं की अंध होण्याचं प्रमाण जास्त आहे आणि ते आपण टाळू शकतो. सरांनी जवळपास त्यांच्या कार्यकाळामध्ये 80,000 शस्त्रक्रिया केल्या आणि आपलं सौभाग्य असं आहे की आपल्या उस्मानाबादमध्ये त्यांचा जास्तीत जास्त कार्यकाळ गेला आणि ते अहोरात्र, म्हणजे ते दिवस म्हणायचे नाहीत, रात्र म्हणायचे नाहीत, पण ते सतत ह्या लोकांच्या तपासणीसाठी त्यांना मदत करायचे, त्यांच्यावरती ऑपरेशन करून त्यांना दृष्टी द्यायचे. आणि त्यांच्या या कार्याचा सन्मान म्हणून आपल्या महाराष्ट्र शासनाने त्यांचा जन्मदिवस आणि योगायोगाने त्यांचा मृत्यूदिन पण हा 10 जूनच आहे. तर त्यांच्या कार्याचा सन्मान म्हणून 10 जून हा जागतिक दृष्टीदान दिन म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. आणि यावर्षी तर हा पंधरवाडा आपल्याला साजरा करायचा आहे. तर या पंधरवाड्यामध्ये आम्हाला लोकांमध्ये जनजागृती करायची आहे. कोणत्या कोणत्या आजारामुळे अंधत्व येतं, कुठले आजार आपण अंधत्व टाळू शकतो आणि त्यातल्या त्यात नेत्रदानामुळं पण आपण बरेच अंधत्व टाळू शकतो, त्याच्याबद्दलही जनजागृती करायची आहे आणि हा पंधरवाडा साजरा करायचा आहे.
मॅडम, काय सांगाल, अंधत्व येण्यापाठीमागचं कारण काय आहे?
आपल्या भारतामध्ये जवळपास जगामध्ये जेवढे काही अंध लोक आहेत त्याच्यामध्ये 20% हे अंध लोक हे आपल्या भारतामध्ये आहेत, जागतिक स्तरावरती.
जागतिक स्तरावर.
आणि 2024च्या सर्वेनुसार आपल्या भारतामध्ये 4.95 म्हणजे जवळपास 5 मिलियन लोक हे अंध आहेत आणि त्याच्यापैकी 0.36% हे लहान मुलांची संख्या आहे. आणि हे अंधत्व आपण काही अंधत्व आपण टाळू शकत नाही, जसं की जे लहान मुलं हे जन्मतः अंध असतात. परत काही असे आजार आहेत जसे की आपण रेटिनायटिस पिगमेंटोजा असं म्हणतो की डोळ्याच्या अंतरपटलावरचा हा आजार आहे आणि या आजारामध्ये कुठलंही औषध नाही आहे. तसेच की ह्या अंतरपटलाची आणखीन जन्मतः असणारी ॲट्रोपी आहे. जन्मतः कधी कधी काचबिंदू पण मुलांना असतो, जो की पुढे जाऊन त्याचं अंधत्वामध्ये बदल होऊ शकतो. असे काही आजार आहेत की जिथे आपण टाळू शकत नाही. पण बाकीचे जे आजार आहेत जे की अंधत्व, ज्याच्यामुळे अंधत्व येतं, असे बरेच आजार आहेत की आपण ते टाळू शकतो. पण वेळीच उपचार न घेतल्यामुळे, वेळीच निदान न झाल्यामुळे असे आजार आहेत आणि त्याच्यामुळे की अंधत्व येतं. आणि त्या अंधत्वामध्ये अजून पण मोतीबिंदू हा एक क्रमांकावरच आहे. जेव्हा की आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या देशामध्ये शासनाने बरेच याच्याबद्दल आता सोयी, जनजागृती केलेली आहे. प्रत्येक म्हणजे आपल्या तालुका प्लेसवरती, जिल्हा प्लेसवरती आपल्या शस्त्रक्रिया होतात. त्याच्यासाठी आपले ऑप्थॅल्मिक ऑफिसर म्हणून नेमलेले आहेत, ते गावागावामध्ये जातात किंवा तिथलं जो सरकारी दवाखाना आहे तिथं त्यांची तपासणी होते, तिथून ते आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवतात आपल्या इथं. आणि खूप छान होतात शस्त्रक्रिया, हे ऑपरेशन खूप छान होतं. पण तरी पण आपल्या खेडेगावामध्ये अजून पण असे हे वृद्ध लोक आहेत जे की नेग्लेक्टेड आहेत आणि त्यांच्या दोन्ही डोळ्यामध्ये मोतीबिंदू होऊन तो पिकतो, तो फुटतो किंवा मोतीबिंदूमुळं अंधत्व येतं, असे लोक अजून पण आहेत. आणि अशा लोकांपर्यंत आपल्याला ह्या दृष्टीदान दिनाच्या निमित्ताने आपल्याला अशा लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. असे लोक आपल्यापर्यंत कसे पोहोचतील आणि आपण त्यांचं कसं ऑपरेशन करून त्यांना दृष्टीदान करू, हे ह्या पंधरवाड्याचा तेच उद्देश आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आपला धाराशिव जिल्हा हा मागच्या कित्येक वर्षांमध्ये की आपला हा नंबर 1 किंवा 2 वरती महाराष्ट्रामध्ये आहे मोतीबिंदू ऑपरेशनच्या बद्दल. आणि आपल्या मागच्या वेळेस या कार्याची आपली पण कुठेतरी शासन दरबारी नोंद झाली आणि आपल्या धाराशिव जिल्ह्याला त्यांनी सन्मानित केलं की आपल्याला पुरस्कार देऊन त्यांनी सन्मानित केलं. आणि त्याच्यासाठी आमची टीम ही याला मुंबईला गेली होती आणि आपला सन्मान पण झाला. आणि जे भालचंद्र सरांनी जे आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये काम केलं होतं, ते काम आम्ही तसंच पुढे चालू ठेवलेलं आहे.
बरोबर. मॅडम, अंधत्व येऊ नये याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कशी काळजी घेतली पाहिजे?
आता अंधत्वाचे हे बरेच कारण आहेत. त्याच्यामध्ये आता मी मगाशी म्हटल्यासारखं मोतीबिंदू हे एक कारण आहे. तर मोतीबिंदूमध्ये काय होतं की आपल्या डोळ्यामध्ये जो लेन्स आहे, तो लेन्स म्हणजे तो पारदर्शक असतो, अगदी काचेसारखा असतो. पण जसं जसं आपल्या शरीरामध्ये वयोमानानुसार बदल होतात, जसे की आपले केस पांढरे होतात, जसे की त्वचावरती आपल्या सुरकुत्या पडतात, ते त्याप्रमाणे आपल्या त्या लेन्समध्ये पण पांढरटपणा यायला चालू होतो. तो एक नॅचरल प्रोसेस आहे. आणि हे जसं जसं पांढरं पडत जातं तशी तशी आपली दृष्टी कमी होत जाते, कमी होत जाते. पण हे मोतीबिंदू योग्य वेळेमध्ये निदान केलं आणि त्याचं ऑपरेशन केल्यानंतर आपण हा मोतीबिंदू काढतो आणि त्या ठिकाणी कृत्रिम लेन्स टाकतो आणि त्या व्यक्तीला त्याची ही पूर्व दृष्टी ही पूर्णपणे वापस येऊ शकते. पण योग्य वेळी निदान व्हायला पाहिजे आणि योग्य वेळी उपचार व्हायला पाहिजे. आणि असंच म्हणजे योग्य निदान आणि उपचार करून आपण मोतीबिंदूमुळे येणारं अंधत्व पण टाळू शकतो. दुसरं आहे की काचबिंदू. काचबिंदूमध्ये काय होतं की आपल्या डोळ्याचं हळूहळू हळू डोळ्याच्या आतील जे पाण्यासारखा एक पदार्थ असतो, त्याला आम्ही ॲक्वस ह्युमर म्हणतो. त्याचं म्हणजे तो पाणीच असतं डोळ्याच्या आतमधलं, तर ते पाणी येत असतं डोळ्यामध्ये आणि ते जात असतं, रक्तामध्ये मिक्स होत असतं. पण ते पाणी त्याची जायची जर वाट बंद झाली किंवा हळूहळू वयोमानानुसार ती वाट कमी झाली तर त्याच्या डोळ्यामध्ये त्याचं प्रेशर वाढतं आणि त्या प्रेशरचा दाब हा मागच्या पटलावरती होतो आणि मग त्याची आपली दृष्टी कमी कमी होत जाते. पण ही जी प्रोसेस आहे ती पण खूप हळूहळू आहे आणि याच्यामध्ये आपल्या त्या व्यक्तीला कसलेही लक्षणं दिसत नाहीत, डोळा लाल होत नाही, डोळ्यामध्ये पाणी येत नाही, डोळा दुखत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जोपर्यंत आपली दृष्टी कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला लक्षात येत नाही की आपल्याला काचबिंदू झालेला आहे आणि आपल्याला ते डॉक्टरांपर्यंत जायचं आहे, हे लक्षात येत नाही. आणि जेव्हा असा व्यक्ती हा डॉक्टरांपर्यंत पोहोचतो तोपर्यंत उशीर झालेला असतो, कारण काचबिंदूमुळं जी दृष्टी कमी झालेली आहे त्याच्याबद्दल आपण काही करू शकत नाही. पण जी राहिलेली दृष्टी आहे ती मात्र आपण म्हणजे वाचवू शकतो, पण गेलेली दृष्टी मात्र आपण टाळू शकत नाही. त्याच्यामुळे काचबिंदूमुळे जे अंधत्व येतं ते पण आपण जर योग्य वेळी त्याचा निदान झाला, योग्य वेळी उपचार झाला तर आपण त्याचं पण अंधत्व टाळू शकतो. पण मग याच्यामध्ये काय आहे की पेशंट तुमच्या डॉक्टरांपर्यंत पोहोचला पाहिजे, म्हणजे आपल्याला रुटीन चेकअप होणं फार गरजेचं आहे.
आता तिसरं आहे की ज्याच्यामध्ये की बुबुळामुळे येणारं अंधत्व, जे आपण बुबुळाचे जे बाह्यपटल आहे तो त्याला आपण कॉर्निया म्हणतो. तर त्या कॉर्नियावरती पांढरटपणा आला, त्यालाच आपण फुल पडला असंही म्हणतो. मग त्याच्यात ते बऱ्याच कारणामुळे होतं. इन्फेक्शन आहे, समजा पडला एखादा व्यक्ती पडला, त्याला मार लागला डोळ्याला, तरी पण त्याचं बुबुळ पांढरं पडू शकतं. त्याला इन्फेक्शन झालं तरी त्याचं बुबुळ पांढरं पडू शकतं. काही असे आजार आहेत की ज्याच्यामध्ये बुबुळ हे पांढरं पडतं. मग अशा वेळेस किंवा केमिकल गेलं त्याच्या डोळ्यामध्ये, चुना गेला, चुन्याचं तर लहान मुलामध्ये प्रमाण खूप जास्त आहे. चुना गेला की त्याचा परिणाम एवढा जास्त होतो की त्याचं पूर्णपणे बुबुळ खराब होतं आणि त्याला पूर्णपणे त्याची दृष्टी जाते. पण हे दृष्टी पण आपण वापस आणू शकतो. हे अंधत्व आपण पूर्णपणे करू शकतो. पण हे कधी होणार आहे? जेव्हा तुम्ही आम्ही हे आपल्या मृत्यूनंतर नेत्रदान करणार आहे. हां, हे आपण बाह्यपटल पूर्णपणे बदलू शकतो. पण कधी? जेव्हा एखादा मृत व्यक्ती नेत्रदान करतो आणि त्याचं बुबुळ आपण घेतो आणि ते बुबुळ आपण या अशा व्यक्तींच्या डोळ्यावरती ते त्याचं बुबुळ खराब झालेलं बुबुळ काढतो आणि हे बुबुळ आपण त्याच्यावरती बसवतो. आणि त्याचं ऑपरेशन करून बसवतो आणि त्याचं तो पुन्हा दृष्टी येते आणि तो पुन्हा जग पाहू शकतो.
नक्कीच. मॅडम, प्रश्न असा आहे की डोळ्याच्या कोरडेपणाबद्दल पण बऱ्याचशा समस्या असतात. आपण जे पाणी जे म्हटलात त्या पद्धतीनंच डोळे काही जणांचे खूप कोरडे पण पडतात. तर ते कोरडेपणाला सुरुवात झाल्यानंतर अंधत्वाकडे वाटचाल आहे असं म्हणता येईल का, किंवा काय काय केलं पाहिजे त्यावेळेस?
नाही, डोळे कोरडे हे पण बऱ्याच कारणामुळे पडतात. ज्याला डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे, थायरॉईड आहे किंवा डोळ्याच्या आतमध्ये जे पाणी तयार करण्याच्या ज्या ग्रंथी आहेत त्या ग्रंथी जर व्यवस्थित काम करत नसेल, ज्याच्यामध्ये आहार ज्याचा व्यवस्थित नाही, ज्याचा व्यायाम नाही अशामध्ये, किंवा मग थायरॉईड वगैरे अशा आजार आहेत त्याच्यामध्ये की डोळ्याचं पाणी व्यवस्थित तयार होत नाही आणि मग अशामुळे डोळ्याला कोरडेपणा येतो. जर हे अतिप्रमाणात जर वाढलं डोळ्याचं कोरडेपणा आणि पाणीच बिलकुल तयार होत नाही तर अशा आधी आपण काय करतो की आपण जे डोळ्यातलं पाणी आहे तेच आपल्या औषधाच्या स्वरूपामध्ये पण आपल्याला अवेलेबल असतं, तर ते औषध आपण टाकायला देतो. पाणी तयार होण्यासाठी जे काही आपण मेडिसिन आहेत ते पण देतो. मग त्याला पेशंटला लाईफस्टाईल चेंज करायला सांगतो आपण, त्याच्यामुळे की डोळ्याचं पाणी पण तयार, योग्य आहार, झोप, व्यायाम ह्या गोष्टी सांगतो. आणि त्याच्यानंतर एवढं करून पण जर आपल्याला उपयोग होत नसेल तर डोळ्यातलं पाणी जे की नाकातोंडात जातं तर ती वाट आपण बंद करतो. जेवढं काही पाणी तयार आहे ते पाणी तिथं राहावं म्हणून. आणि जर काही आणि याच्यामधून सुद्धा की डोळे जर खूपच कोरडे होत गेले तर आपल्याला आपला जो बुबळ आहे त्याला पोषण मिळत नाही आणि त्याला पोषण मिळत जर नसेल तर ते पण पुन्हा पांढरं पडायला चालू होतं आणि त्याच्यामुळे पण अंधत्व येतं, पण हे फार कमी प्रमाणात आहे, कमी प्रमाणात. आता तिसरी गोष्ट म्हणजे डायबिटीस आणि हायपरटेन्शन. डायबिटीस आणि हायपरटेन्शनमध्ये पण काय होतं की याचा परिणाम जर हळूहळू हळूहळू त्याच्या डोळ्यातल्या अंतरपटलावरती होतो. असे आम्ही किती पेशंट बघितले की डायबिटीसमुळे त्याचे दोन्ही डोळ्याची दृष्टी गेलेली आहे. असे खूप आहे.
त्याच्यावर काय उपाय?
त्याच्यामध्ये पण कसं असतं की डोळ्याच्या आता या डायबिटीसचा पण परिणाम इतका हळू होतो आपल्या डोळ्याच्या अंतरपटलावरती की ते आपल्याला बाहेर काहीही लक्षणं दिसत नाही. त्याच्यामध्ये पाणी येत नाही, डोळा दुखत नाही, डोळा काही होत नाही. आणि मग जेव्हा आपली नजर खूप कमी होते तेव्हा पेशंट आपल्याकडे येतो. त्याच्यामध्ये पण गेलेली दृष्टी आपण वापस आणू शकत नाही. जी राहिलेली दृष्टी आहे तेवढीच आपण वाचवू शकतो. लेझर, त्याच्यामध्ये बरेच ट्रीटमेंट आहे, लेझर आहे, त्याच्यामध्ये आपण मागच्या पडद्यावरती जर सूज आली असेल तर आपण इंजेक्शन देतो. असे बरेच त्याच्यावरती उपाय आहेत, पण गेलेली दृष्टी वापस येत नाही. मग याच्यासाठी काय करावं लागेल? आपण जसं रुटीन चेकअप करतो डायबिटीसचं आणि हायपरटेन्शनचं, की आपली शुगर वाढली आहे का, याच्यासाठी आपण महिन्याला डायबेटॉलॉजिस्टकडं किंवा आपल्या चेक करतो, त्याप्रमाणे आपण त्या डोळ्याचं सुद्धा चेक केलं पाहिजे. दर महिन्याला नाही, पण कमीत कमी 6 महिन्याला एकदा तरी चेक करायला पाहिजे. आणि हे ज्या डॉक्टरांकडे हे पेशंट जातात त्या डॉक्टरांनी सुद्धा सजेस्ट केलं पाहिजे की बाबा तुम्ही जाऊन तुमचे डोळे चेक करा. तर हे पण आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट आहे की आता डोळ्याला लहान मुलांना इतका चष्म्याचा नंबर लागेल, आता याच्यावरती विश्वास बसणार नाही की चष्म्याचे मोठे मोठे नंबर लागून सुद्धा अंधत्व येऊ शकते. खूप जास्त नंबर असेल तर त्याची दृष्टी ही स्थिर म्हणजे खूप कमी होते, कारण तो नंबर निघेपर्यंत, तो पेशंट आपल्याकडे येईपर्यंत खूप काळ गेलेला असतो, डोळ्याची दृष्टी ही स्थिर होऊन जाते.
तोपर्यंत ते
आणि मग जर खरंच खूप जास्त नंबर असेल तर मागच्या अंतरपटलावरती पण परिणाम होतो आणि त्याच्यामुळे सुद्धा म्हणजे अगदी खूप कमी प्रमाणामध्ये पेशंटला विजन म्हणजे राहते.
बरोबर.
तर हे असे काही अंधत्व आहेत जे की आपण टाळू शकतो. पण हे सगळं कधी टाळू शकतो? जर तुम्ही योग्य वेळी त्या डॉक्टरांकडे गेलात, योग्य वेळी त्याचं निदान झालं आणि योग्य वेळी त्याचा उपचार झाला तरच हे सगळं होऊ शकतं. नाहीतर फार अवघड आहे. कारण एक व्यक्ती जर अंध असेल तर तो त्याच्या फॅमिलीवरती, त्याच्या सगळ्या गोष्टीसाठी, सोशल गोष्टीसाठी, त्याच्या पर्सनल गोष्टीसाठी, इकॉनॉमिकली तो त्याच्यावर फॅमिलीवरती डिपेंड राहतो आणि त्या फॅमिलीची प्रगतीच होत नाही.
बरोबर.
नाही की? त्याच्यामुळे ज्या देशामध्ये अंधत्वाचं प्रमाण हे जास्त आहे त्या देशाची असं म्हणतात की प्रगती बाकीच्या देशापेक्षा खूप कमी आहे.
मला हा प्रश्न विचारायचा आहे की नेत्रदान करण्याची जी नेत्रदान करणं जे आहे त्याचं प्रमाण भारतामध्ये काय आहे? की मृत्यूनंतर नेत्रदान करा असं म्हटलं जातं, तर त्याच्या प्रमाणाबद्दल काय सांगाल तुम्ही?
खरं तर आपली भारताची लोकसंख्या ही फार मोठी आहे आणि त्याप्रमाणे 1% सुद्धा नेत्रदान आपल्या नाही. आपल्या भारतामध्ये दरवर्षी फक्त 15 ते 20 हजार नेत्रबुबळ हे गोळा होतात. खूप कमी प्रमाण आहे आणि ॲक्च्युअल गरज ही लाखावरती आहे.
लाखो लोक हे वेटिंग करत असतात की कोणीतरी आपल्याला त्याच्या मृत्यूनंतर, जिवंतपणी पण नाही, की त्याच्या मृत्यूनंतर कोणीतरी आपल्याला नेत्रदान करेल आणि ते नेत्रपटल आपल्याला मिळेल आणि आपणही पुन्हा जग पाहू शकू. पण ह्याचं प्रमाण खूप कमी आहे. आता प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक I donation counsellor असे एक नेमलेले आहे, पण त्यांनी पण खूप प्रयत्न करतात आणि प्रयत्न करतात. आपल्या जे जिल्हा रुग्णालयामध्ये पण असे काही जे लोक मरण पावतात तिथे जातात, ते खूप काउन्सिलिंग करतात, पण लोक हे त्यांची मानसिकताच नाही, कारण खूप जास्त गैरसमज ह्या नेत्रदानाबद्दल आहे.
तेच मला विचारायचं होतं की नेमकं कारण काय की लोक मृत्यूनंतर आणखी एकदा जग पाहायला भेटतं, एवढं सुंदर जग आहे, तरी पण नेत्रदान करायला तयार होत नाहीत.
नाही, खूप जास्त गैरसमज या नेत्रदानाबद्दल आपल्या इथं आहे की नेत्रदान केल्यानंतर आपण म्हणजे आपण पुढच्या जन्मी अंध होतो किंवा आपण जर ह्या जन्मी नेत्रदान केलं तर आपल्याला पुढच्या जन्मी आपण किंवा ज्या व्यक्तीचे नेत्रदान केलेले आहे तर आणि ज्या व्यक्तीला ते नेत्रदान केलेलं आहे त्या व्यक्तीला त्या व्यक्तीचे पूर्ण आयुष्य त्याला दिसते किंवा तो माणूस त्याला दिसतो. हे असंही मिथ म्हणजे गैरसमज आपल्या इथं आहे. परत नेत्रदान केल्यानंतर त्या मृत व्यक्तीचे डोळे हे फार विद्रूप होतात, पण असं काहीही नाही. आता आपल्याकडे कॅप अवेलेबल आहे, ती कॅप आपण त्या ठिकाणी बसवतो आणि ते बसवल्यानंतर आपल्याला समोरच्या व्यक्तीला ओळखायला पण येत नाही की बाबा त्या व्यक्तीने नेत्रदान केलेले आहे. पण तरी पण आपल्या इथं खूप मानसिकता ह्या फार दिसत नाही नेत्रदानाची, पण खूप आवश्यकता आहे, काळाची गरज आहे आपली.
खरं तर मॅडम अतिशय छान असं माहिती देत आहेत आपल्याला आपल्या सुंदर डोळ्यासाठी. आणि आपण मॅडम जाता जाता मी तुम्हाला शेवटचा एक प्रश्न विचारतो की आता जागतिक नेत्रदान दिन जो आहे तो महाराष्ट्र शासनानं पंधरवडा म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. तर या 15 दिवसामध्ये आपली काय उद्दिष्ट आहेत, आपण कशा पद्धतीनं हे असा पंधरवडा साजरा करणार आहात?
हा पंधरवडा साजरा करत असताना आम्हाला शासनाकडून 246 ऑपरेशन, मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्यासाठी एक परिपत्रक आलेलं आहे. तर आम्ही ह्या 15 दिवसामध्ये 246 मोतीबिंदू शस्त्रक्रिया आम्ही हे करणार आहोत. आणि तसेच आम्ही विविध शाळामध्ये जाऊन तिथल्या विद्यार्थ्यांना ह्या नेत्रदानाबद्दल आणि बरेच असे हे अंधत्वाचे जे कारणे आहेत त्याच्याबद्दल आम्ही माहिती सांगणार आहोत. तसेच आम्ही रांगोळी स्पर्धा घेणार आहोत. असे आम्ही छोटे छोटे वेगवेगळे कार्यक्रम हे आम्ही करणार आहोत.
मॅडम, तुम्ही विश्वविशाल न्यूजला वेळ दिला, एवढी छान माहिती सांगितली, त्याबद्दल विश्वविशाल न्यूजची संपूर्ण टीम आपला आभार व्यक्त करते आणि तुमच्या ह्या अतिशय छान अशा कार्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद मॅडम.
मला पण Vishwa Vishal न्यूजतर्फे बोलण्याची संधी दिली, त्यामुळे तुमचेही खूप खूप धन्यवाद.
Thank you. तर Vishwa Vishal न्यूजवरती आपण अशाच वेगवेगळ्या बातम्या पाहत राहणार आहोत, वेगवेगळ्या मुलाखती देखील पाहत राहणार आहोत. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Vishwa Vishal न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर Vishwa Vishal न्यूजचं फेसबुक पेज जर तुम्ही पाहत असाल तर Vishwa Vishal न्यूजचं फेसबुक पेज देखील फॉलो करा आणि आपल्या सुंदर डोळ्याची काळजी मात्र नक्की घ्या आणि नेत्रदान करण्याचा संकल्पसुद्धा आपण सर्वांनी मिळून करायला पाहिजे.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.